काय लय ते अव अवघडच आहे आता. काय ह्या पोराला तर काय लग्न करायचंय, पोराचं लग्न करावं वाटतंय. आणि आता हे मुली तर म्हणते तर नोकरदार नवरा पाहिजे. कसं काय करावं बा आता, हे जरा बेकारच काम झालंय. काहीतरी पर्याय करावा लागणार आता. पोराचं लग्न करून केल्याशिवाय जमणार नाही, त्याचं वय वाढत चाललंय. आणि लग्न का का ठेवायचं आता त्याचं? आता बघू, आता पोरगी बघायला जाऊ येई, जरा काहीतरी कमी जास्त जा- सांगू आणि टाकू लग्न करून. कशाला ठेवायचंय? लय दिवस झाले, लय पोरी पाहिलं तर असंच कोणी गेलं की पोरगे पोरग नोकरीवाला पाहिजे, पोरग सर्व्हिसला पाहिजे, पोरग असंच पाहिजे. आणि काय कुठं नाही जा ते जे होईन ते होईन. बघूच आता पोरगी टाकू, खोटं नाटक आहे बोलून करू टाकू लग्न पोराचं. एखादं स्थळ आलं म्हणजे मग बघा म्हणलं ताप कमी होईल. कोणाचा फोन आला बघ. हॅलो, बोला ना सरपंच. हा आता पोराला जागा बघतोय, पण काय जागा आहे? हा पोरगी बघायला बोललोय. बर बर येतो मग, हाय आज टाइम ते. बर बर पोराला घेऊन येतो. पोराला घेऊन येऊ का? हा येतो, पोराला घेऊन येतो. हाय पोरगा आलेलं आहे, आलंय तिकडून आता. बर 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 मुंबईहून आलेलं आहे पोरग, तर जाऊ मग, काय अडचण नाही. मी दोघंच होतो, तुम्ही नाही येत का? तुम्हाला काम आहे का? बर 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 येतो पोरगी बघून मग, काही अडचण नाही. बर बर चालतंय चालतंय. हा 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 ठेवा ठेवा. हा हॅलो, अरे सचिन ये ना, आपल्याला पोरगी बघायला जायचंय गावाकड. हा हा येतोच का मग? हा ये बरं मग, हे जायचं उशीर झालाय. हा पाहुणे वाट पाहू राहिले तिकडं. हा ये ये ये, मी उभा इथं पाच मिनिटं थांबतो, ये. आला का?
आलो भाऊ.
काय करत होता?
काय नाही, बाहेर होतो इथं.
इतके वेळ
हा, बसलो होतो जरा.
बसला होता?
हा.
तुला काम सोडून नुसतं फिरायचं त्या पोरासोबत. आला तिकडून किती फिरायचं.
नाही, गेलतो जरा उलस बाहेर इथं.
चल आपल्याला मुलगी बघायला जायचंय, जायचंय गावाकडं.
कुठं? बरं बरं, चला.
चल. काय तो हे नीट वाकडं केलं काय हे?
हा, नाही, जाऊन दे. याला काय होतंय?
हा बरं आहे का?
याला काय होतंय, चांगलंच आहे. हा.
बरं चल चल बरं.
आले सरपंच फोन करून आला गाड्या. आला माझ्याकडे काय काम काढ गाड्या बघतोच. हॅलो, अं, बोला ना सरपंच, काय म्हणता? हो येणार आहे तुम्ही? बरं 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 बरं, काय नाही मग हा, आम्ही घरीच येत. काय काय प्रॉब्लेम आहे? हा.
अय, काय करते का?
काय नाही, रेडी होते, जायचंय मला मैत्रिणीसोबत, जर काम होतं.
कुठं जायचंय तुला?
काय म्हणता बोला ना.
लय नाटाफाटा करते. ते चिवला पाहुणे यायचे ते.
जायचंय. असं अचानकच काय?
हा, ते आत्ताच मला सरपंच तेवढ्यात फोन आलता, ते म्हणले पाहुणे यायचे, त्याच्यामुळे कुठं जाऊ फिरू नको आता, ते पाहुणे येणार ते आवर स्वयंपाक फिपाक कर तिथं.
पण पोरगी कॉलेजला गेलेली अजून काय?
मग ती येईन ना, तिला येईन ना ती तवर तवर तू बाकीचं आवरून घे सगळं.
बरं बरं आवरते मी, बोलवा मग.
हा, मग येते ती. तू आवरून आता काय कर, चहा पाणी ते टाकून ठेवते त्यांना, येते नसते आता.
हा हा करते.
हा हा, आली की नाही अजून ती?
येईन ना, मैत्रिणीकडे असन, येईन
आता किती वेळ झाला, ती काय मैत्रिणीला गेली, कॉलेजला गेली का कुठं कुठं गेली ती?
येईन. कधी कधी गाड्या लागत नाहीत, प्रॉब्लेम येते.
काय याच्यात वळण नाही लावी ती आणि मोकार सोड सोडी तो मोकार नसती हिंडते कुंकडे बी काय मोठी नाही झाली तर काय झालं, तिचं आता लग्नाचं वय झालं ना, तिचं लवकर येऊन तिला साड्या पिढ्या घा घालून आवरून ठेवू, पाहुणे येणार आहे.
वळण लावायला माझी बहीण लई मोठी नाही झालेली.
ते काय म्हणते पाहुणे पुन्हा माझ्या शान भरते ना, काय अशी हिंडली पोरगी मोकर.
हा येईन, पाहुणे पाहुणे येण्याच्या आतमध्ये येईन येईन येईन. गाडी लागली नसल, मैत्रिणीकडे असल नाही तर.
हा, मग तिला आवरून बरं बरं तिला आवरून आहे ना चांगलं कर, पाहुणे येणार आहे. पुन्हा लोक काय म्हणले नाही पाहिजे तिला, ते म- कपडे बिपडे ते चांगले घाल, साडी घाल तिला, ते कपडे काढायला लाव.
हा हा सांगते ना, सांगते, आल्यावर सांगते.
बर बर. नेमकी गे- कॉलेजला गेली तर कुठे गेली नेमकी ती? का गेली कोणाला धरून फिरून ती? उगाच चव घालायची कुठं नको करू.
ओ माझी बहीण काय तशी वाटली का तुम्हाला? तुम्हाला फक्त कारण पाहिजे बोलायला माझ्या बहिणीला.
कारण काय तर उद्या लोक शान भरीते ना माझ्या तोंडात, म्हणते काय इतके दिवस पोरगी यांनी सांभाळली, बिना आई बापाची पोरगी सांभाळली नाही यांनी म्हणते ना, असं कसं?
मग येईन ना, मैत्रिणीकडे गेली असन, कधी कधी गाड्या लागत नाहीत, असं थोडे असतंय. येईन ना मग, एवढं काय.
मग तिला तू समजून सांग.
आई बापानंतर माझ्यावर तेवढीच एक जबाबदारी आहे ना, तिचं लग्न लावून द्यायचं, चांगलं करायचं.
अरे मज बाई खरं आहे तू, तू मज बाई खरं आहे तू ते, पण लोक माझ्या शान भरते म्हणते इतके दिवस यांनी सांभाळली पोरगी अशी सांभाळली का?
येईन ना मग पाहुणे याच्यात, तिला सांगते मी काय करायचं ते.
मग तिला ते तिला समजून सांग तू एकदम व्यवस्थित.
हॅलो, मी काय म्हणते, आत्ता दीदी आणि दाजी घरी असतील, तू कॉल करू नको आणि मी आता घरातच आली आहे. ठीक आहे, मी ठेवते, बाय.
हे बघ आली तुझी बहीण, कॉलेज जाते का हिंडायला जाते तू? हा, इतके वेळ असतो का कॉलेज?
कॉलेजला जाते ना.
किती टाइम झाला सुटलेला तुझं?
अहो तुम्ही जरा शांत राहा ना, तुम्हाला तर फक्त निमित्तच लागते तिला भांडायला.
काय ते तू नीट तिला काय बोलत नाही काय नाही, मोकार सोडी तिला तू.
पण काय झालंय ते ते तर सांगा.
अगं तिथं शांत बस, मग मी तुला सांगते, बस खाली.
बस तिथं बसून घे.
सांग मला लवकर काय झालंय आणि काय नाही.
अगं काय नाही झालं, ते सरपंचाचा फोन आला होता, तुला पाहुणे बघायला येणार आहेत, त्यासाठी तुला तयार व्हावं लागन, साडी घालावं लागन.
काय साडी घालावं लागन, तयार व्हावं लागन, मी नाही मोकळी आहे करायला. मी
तुला घालावंच लागेल, तिला समजून सांगतो का काय तू असं तुला लाडामुळे झाले बरं ते.
अहो तुम्ही कपडा ती घालीन साडी, काय झालं साडी नाही घालायला?
नाही घालणार, मी साडी घालूच शकत नाही.
बघ किती बघ किती पोरी कोंडाळणी करायला लागली बघ.
नाही साडी तुला तर घालावं लागन.
नाही नाही, मी घालूच शकत नाही तर अजिबात नाही.
घाली ना हो, शांत राहा तुम्ही, घालायची साडी घालावं लागती, तुझी जबाबदारी.
म्हणजे नाही घालू शकत. मी काय साडी बिडी घालायला मोकळी नाही, मी आत्ताच सांगते.
अगं तसं नसतं, घालायची साडी घालावं लागती.
घालावं लागते, पण त्याला जर पटलं तर करीन, नाही तर नाही करीन तो. पण मी अशीच राहणार, मी आताच सांगते.
अगं
असं कसं
पटलं तर करीन ना तो.
पटलं तर काय काय ते आता काय करायचं ते करून घे लवकर, पाहुणे येणार आहे. तुला जसं राहायचं तसं राह बाई बाई. तू कपडे काय घाला ती घाल, पण जा जा हिला घेऊन जा.
ए चल आपण चहा बिया जेवणाचं बघू, चल बरं.
तिला आवरू काय ते बघा तुम्ही आवरायचं बघा लवकर.
हा चल.
माझ्या मागं ताण ते उठल्या काय
चल बरं, उशीर झाला,
हा चला ना.
लावून घे किती.
हो हो.
मला किती वेळ झाला बाबा पाहुणे येईना बाबा, आता लई टाईम झालाय. मला बाकीची उद्योग येते लई ताण आहे बाबा. का यायचेत काय नाही पाहुणे तिच्या अवघड. आले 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 पाहुणे. राम राम पाहुणे हो या.
राम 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 राम.
लयच उशीर झाला तुम्हाला.
काय आता रस्ते असे, काय आम्हाला वेळ लागला येता येता.
तुमची वाट बघत होतो, मला वाटलं काय काय झालं काय चला चला या बसा.
चला.
ते सरपंचाचा फोन आला होता मला, म्हणले पाहुणे येणार आहेत बाबा.
हम्म
सरपंचच नाही आले.
नाही ते गेले बाहेर, आम्हाला सांगितलं ना तुम्ही जा आणि बघून या म्हणले मुलगी.
पोरं हे होय का?
हा ही काय पोरग आहे,
ते सरपंच आले असते तर बरं झालं असतं, म्हणजे ते म्हणले होते.
मुंबईला असतंय, कंपनीत लागलंय आपलं, कंपनीत आपलं काम करतोय.
हां काम पण करतो का?
हा
बरं बरं बरं. काय नाही ते सरपंचच म्हणले होते हाय बा पोरग आहे कामाला आहे. म्हणलं बा आता जमलं, आता जमलं काय आपलं ना आपल्या हातात ते पोरीच्या आणि ते पोराच्या राहिले होय.
हम्म नाही आहे ना कामाला आहे ना. काय ते चार पाच दिवस झाला आलं गावाकडे, आता तिकडेच होता तो, मुंबईलाच होता.
हम्म पोरीच्या आणि पोराच्या हातात राहिलं आपलं काय आता आपण मस्त म्हणणार पण ते काय.
हा ते त्यांच्या त्यांच्या गाठी बांधल्या असल्या तर होऊन जाईल.
हम्म काय मग काय बसा मी चहा पाणी आणतो तुम्हाला.
बर बर चालतं. सचिन, बंगला ते चांगली पार्टी दिसते श्रीमंत.
बोला ना. हम्म.
हम्म
चांगलं दिसतंय ना.
जरा पैशावाली पार्टी आहे, पण जरा व्यवस्थित बोलायचं जर काही विचारलं तर, नाही तर सगळा फंगाळा होईल पुन्हा.
हम्म. हा
हां व्यवस्थित बोलायचं, काय जेवढं विचारलं तेवढंच सांगायचं, जास्त अजिबात बोलायचं नाही, कळलं का?
हा हा. हा भाऊ हा. हा. चालेल ना.
हां, कारण ही माणसं पैशावाले श्रीमंत आहेत, पुन्हा पुन्हा चांगल्या चांगल्या जागा मिळत नाहीत.
हा हा.
हां बऱ्याच वेळा आपल्याला दहा पंधरा पाहुण्यांनी नाकारलेलं आहे.
हम्म, हम्म.
आता आहे का जेवढं सांगत तसंच करायचं.
करू ना.
आणि आता कोणी कोणी आपलं करून घ्यायचं बरं आहे. पाहुणे चांगले ते पैशावाली पार्टी दिसती, बरं दिसतंय मला.
हा.
हां त्याच्यामुळं आता फक्त मी सांगेन तसं करायचं तू.
हम्म, करू ना. हा हा हा.
हां हां मग नंतर आता आपण तर आपली परिस्थिती अशी गरिबी, हां आपल्याला दहा पंधरा पाहुणे असं नाकारलेलं आहे, त्याच्यामुळं आपलं मार्गी लागेल, बरोबर आहे का?
हा. हम्म. हा हा.
आता हे एक तर अवघड झालं आहे. एक तर पोराला अशा मिडियम पोराला बायका द्या, एक कोणी मध्ये नोकरदाराला द्यायची, तू आपला मिडियम कंपनी ते बरं आहे, टाकू करून म्हणजे मग मार्गी लागेल, तो बी डोक्या मागलं हेडाक कमी होईल, बरोबर आहे का?
हम्म. हम्म. हा. खरं आहे ना.
हां
पाणी घ्या.
बरं, तुम्ही मुलीचे कोण भाऊ आहेत का काय?
नाही नाही, दाजी आहे मी तिचा.
मग दाजी तुम्ही?
हा, तिचे लहानपणीच वय वडील ते वारले.
हां.
आता बायको बायको असल्यामुळे बायको म्हणली बा जाऊ द्या बाबा सांभाळा, तर कोण नाही तिला, मी सांभाळील.
हम्म.
लहानाचं मोठं लेकरू होईन, जाऊन द्या कुठं राहीन होय.
हा, नाही बरोबर आहे ना.
म्हणलं तेवढं करावं होय.
नाही बरोबर आहे, सांभाळायला पाहिजे.
तशीच आमच्या पैसे गेली नाही, आमची पोरगी चांगली हो दिसायला, त्याला एकदम पोरगी दिसायला चांगली, सगळे अभ्यासात हुशार आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता जमलं तर चांगलं आहे बुवा, आता जमलं तर बघा बा तुमचं कसं आहे होय. त्या पोरीला पोराला जमलं तर होईन, काय असेल ते आपण बोलू.
हां बरोबर. हां बरोबर आहे, नशिबाच्या गोष्टी. हां बरं पाहुणे हो, आता मुलीला घ्या म्हणून उशीर झालाय आम्हाला, आम्हाला जायला वेळ होतोय.
हा घेतो. अय सोने, अय सोने ये लवकर.
हा आले आले आले.
मुलाला काही विचारायचं असलं तर विचारा.
हा हा, काय काय शिक्षण झालंय मुलाचं?
इंजिनिअरिंग झालेली.
बरं बरं. आणि नाव?
सचिन अंदाजे.
आणि कामाला कुठे येतो?
हा, मुंबईला आहे.
बरं बरं. पगार पाणी ते कसं?
चांगला आहे पगार, पस्तीस चाळीस आहे.
बोला तुम्हाला काय बोलायचं असलं पोरीला तर.
मुलीला विचारू काही?
हा विचारा.
बरं विचारतो. बरं शिक्षण काय चाललं आता?
बारावी झाली, फॅशन डिझायनरचा कोर्स करते.
फॅशन डिझायनरचा.
हां.
बरं फॅशन डिझायनरचा कोर्स केल्यानंतर भ- भविष्यात काय करता येतं?
मग तेच ना, अ, कपडे वगैरे हे करता येतं.
हम्म, हम्म.
आहे, बिझनेस होतो.
बरं स्वयंपाकातलं काही येतं का?
नाही.
नाही? मग स्वयंपाक कधी जमणार?
कशाला करायचंय स्वयंपाक आपल्याला?
हां मग स्वयंपाकाला स्वयंपाक कोणी करायचा मग?
गरजच नाही. कोणी करायचं म्हणजे बाहेरून मागवता येईल, नाही तर माझा नवरा येतो तो आणून देईन.
त्यांनी स्वयंपाक करायचा?
स्वयंपाक करेन तो कधी मध्ये करायचा असेल, त्याला करू वाटला तर.
अरे बापरे, मुलगी स्वयंपाक येत नाही म्हणते, काय तुझी बेजारीच व्हायची पुन्हा.
काय नाही होत भाऊ, इथं पोराला बायका भेटत नाही तर भेटत एकूण खून तरी करू. कधी कधी मी करेन स्वयंपाक.
आता तुला तुला स्वयंपाक करायचा?
आता त्यात काय होतं एखाद दिवशी गेल्यानं.
आता गावाकडे ऐकल्यावर काय मारते ना मला, या काय येड आहे बावटी काय म्हणतील, काय पोरगी केली कशाला, नुसता हुंदाडा.
नाही नाही, घर घराच्या आतलं बाहेर काय जाऊन द्यायचं आपलं.
हा बघ बाई, मला काय पटत नाही, पण तुला जर पा पास असलं तर बघ.
पोरगी चांगली आहे ना, कॉलेजला जाते, ते हे करते.
हम्म, हम्म, हम्म.
हे पोरगं काय तोंडाकडे बघतंय काय माहिती कधीच.
हे गप्प आहे, काही पण म्हणतेस काय?
म्हणूनच काय म्हणजे ही कोणती पद्धत आहे तोंडाकडे बघायची?
शांत राह.
पोराला काही बोलायचं असलं पोरीला तर घ्या म्हणून, घे म्हणून बोलून. काय बोलायचं का?
हा, नाही नाही, काय आला?
नाही काही बोलायचं असलं बोलून घे.
बोलायचं असलं तर बोल ना काही.
हा, नाही नाही, राहून द्या भाऊ, पोरगी बास आहे आपल्याला.
नाही बोला,
पण मला बोलायचंय.
तुला बोलायचं विचारायचं काही?
हा, बोलायचं मला.
बोल बोल, काही अडचण नाही.
बरोबर पाठवा त्यांना.
बोल, हा बोलू शकतेस, काही अडचण नाही.
अ, नाव काय?
सचिन.
अ, ठीक आहे.
हम्म.
जॉब वगैरे काय करता?
मी इंजिनियर आहे, मुंबई कंपनीत असतो.
ठीक आहे. सॅलरी
आहे पस्तीस चाळीस.
किती वर्षापासून चाललं हे तुमचं जॉब ते?
तरी दोन अडीच वर्ष झाली.
ठीक आहे.
हां.
हम्म, असं कुठं रिलेशन वगैरे झालंय का तुमचं जॉब वगैरे असं?
नाही नाही.
मी पण माझं तुम्हाला सगळं सांगते, तसं काय नाही, सगळं सांगा तुम्ही मला.
नाही नाही नाही.
सांगा, असेल काहीतरी असेल.
अहो, झालं तर एकदा उसातली_भानगड, एकदा दोनदा. त्या काय तंबाखू चुना होत्या, आता शेवटपर्यंत तोच आहेस ना.
खरंच मी
हा, तू शेवट आता आपला.
बर, ठीक आहे.
हम्म.
अं, तुम्ही ड्रिंक वगैरे करता, सिगरेट वगैरे?
नाही नाही नाही.
आपल्याला लग्न करायचं आता, सगळं सांगून टाका.
नाही,
असं नसतं, असतं.
कधीतरी मित्रांसोबत गेलो.
ठीक आहे, कधीतरीच नको.
हा.
तसं मी पण घेते बरं का कधी मधी.
अरे बापरे,
काय झालं?
काय झालं? मला वाटलं नव्हतं तू अशी असेल.
अशी म्हणजे आता सगळं नॅचरल सगळे करतात, मी पण फ्रेंड सोबत करते असते नेहमी.
तुला एक विचारू का?
विचार.
तुला राग तर नाही येणार?
हे बघ, राग काय कसलाच राग नाही येणार, कारण तू मला, मी तुला, मी तर तुला फ्रेंडली विचारलं विचार.
हां. हां. तुझा बाहेर कुठं अफेअर वगैरे?
म्हणजे तसं खरं सांगू का, अकरावीत एक होतं, बारावीत एक होतं आणि आता पण एक आहे.
अरे बापरे.
हां.
हम्म, हम्म.
हम्म.
तू तर फारच चालूचीच निघली का.
हे बघ, असं पण तुला आता खाली एवढं झालं, चहा पाणी वगैरे सगळं ठीक आहे, तुला मी आवडत असल, बट मला तू बिलकुल नाही आवडत आहेस.
हम्म.
आणि तुला एक गोष्ट सांगते, जे आत्ता माझं जे लव आहे ना, माझ्या बॉयफ्रेंड सोबत मला लग्न करायचं आहे, मला काय तू आवडत नाही, तुला आता रिअली सांगून टाकते.
हम्म. मग हेच घरी सांगायचं ना आधी.
घरात कसं बोलणार सगळ्यांसमोर, तुला भेटून सांगितलेलं वेगळं ना असं.
मग हां, आता जसं मला फसलंय तसं दुसऱ्याला फसू नको एखाद्याला.
हां.
तर मग बघ काय करायचं.
हम्म. एखाद्याशी अशी जिंदगी बरबाद नका करू.
मी का बरबाद करू? मला ज्याच्याशी करायचं मी त्याच्याशी करन.
मग हां
आणि ऐक ऐक ऐक, आता खाली आता जे झालंय ना ते सगळं खाली सांगू नको, ठीक आहे?
हां हां
तू तुझ्या मार्गाला, मी माझ्या मार्गाला.
ओके, चालतंय.
हां हां, आणि चल निघ आता इथून.
चला बरं भाऊ, लग्न नाही करायचं आपल्याला.
काय झालं काय झालं?
चला चला.
अय, काय काय
अरे मला सांग ना काय झालं,
नाही नाही, उठा तुम्ही, चला.
काय
नाही नाही,
मला
काय झालं काय
हा हा, चला चला चला.
सांग काय झालं काय झालं? अरे बाबा थांब, सांग ना अगोदर काय झालं.
नाही, लग्न नाही करायचं आपल्याला.
काय जायचो
चला भाऊ, आपल्याला नाही करायचं.
अय, काय झालं? काय बोलली काय
हा चला,
अरे थांब बाबा.
पोरगी बोलली काय हं?
तुम्हाला मी सांगतो ना सगळं, चला तुम्ही.
ए, पोरगीच नासकी जाऊन राव.
काय
काय काय पोरीचं अवघड केलं बाया पोरीला. काय तू वळणच लावी नाही हिला, तिच्यामुळे लग्न मोडा. चांगलं जमलं असतं, सुखी झाला असता संसार तो.
जाऊ दे म्हणे, एवढा भारी होता का तो हाय पाय, काय त्याचं तोंड, काय त्याला आकार आलाय.
हाय पाय नाही, पण तिला तू काही सांगतच नाही, बोलतच नाही पोरगी. काय एकदम नुसतं वाद येतच येईल काही.
जाऊ दे, येईन दुसरा, एवढं काय त्याच्यात.
काय बा, मला तर टेन्शन आलं बाबा, मी काय करू काय.
अजिबात माझ्या बहिणीला बोलायचं नाही तुम्ही.
जाऊन दे राव, नाही का चिडचिड.